नमस्कार, मी भारती, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर इथे चालू आहे रांगोळी काढणं आणि ही झाली आहे रांगोळी तयार. तुम्ही बघू शकता किती छान रांगोळी काढली आहे आरतीने. आमच्या गावी प्रत्येक कार्यक्रमाला रांगोळी काढतात. आणि आता रांगोळीनंतर इथे रुखवत सजवायला घेतलं आहे. रुखवताचं सर्व सामान आम्ही मुंबईवरूनच गावी घेऊन गेलेलो. आणि आता इथे सजवतोय बाळकृष्ण. इथे श्रीकृष्णांना त्यांचे सगळे आभूषण घालतोय. आणि आता हे मुकुट घालून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता श्रीकृष्ण किती सुंदर दिसत आहेत. हे आहे नमिता आणि रवीच्या लग्नाच्या हॉलचं डेकोरेशन. आणि इथे चालू आहे पाहुणे मंडळी यायच्या आधीची तयारी. हा आहे नमिता आणि ल रवीच्या लग्नाचा स्टेज. आणि इथे कामाची धावपळ सुरू आहे, कारण का थोड्याच वेळात पाहुणे मंडळी लग्नासाठी येतील. आणि इथे स्टेजच्या बाजूलाच ठेवलं रुखवत. हे जे भिंतीवर सगळं चिटकवलेलं आहे ते नमिताने स्वतः घरी तयार केलं आहे. आणि इथे अशा प्रकारे छान पद्धतीने आमचं रुखवत सजवून झालेलं आहे. गेटच्या आत एंट्री केल्यावर पहिला तुम्हाला दिसेल नमिता आणि रवीच्या वेडिंग सेरेमनीचा बोर्ड आणि नंतर गजानन महाराज. आणि इथे उभा आहे डीजेवाला जो नवरदेवाने आणलाय. आणि इथे सुरू आहे येणाऱ्या पाहुण्यांच्या स्वागताची तयारी. फुलांच्या माळा इथे आणलेल्या आहेत, तसेच पाय धुवायसाठी पाणी ठेवलेलं आहे. आणि येणाऱ्या पाहुण्यांना हळदी कुंकू लावायसाठी इथे माझे वहिनी उभे आहेत. आणि इथे चालू आहे इवाई भेटीचा कार्यक्रम. आणि इथे नवरी नटली आहे. हा नमिताच्या लग्नासाठीचा तिचा पहिला लुक आहे. नमिताचा मेकअप आणि हेअरस्टाईल हा तिने आणि तिच्या करवलीने मिळून केलेला आहे. आणि इथे चालू आहे नमिताचा फोटोशूट. आता नवरी दाखवली तर नवरदेव दाखवायलाच पाहिजे. आणि हा आहे आपला नवरदेव.
नाही, हे त्याच्यात अख्खी फुलं आहेत, त्याच्यात फक्त पाकळ्या गुलाबाच्या. नाही, तू चेक कर.
इथे चालू होतं नमिता आणि रवीच्या एंट्रीचं डिस्कशन. गावी हॉलमध्ये एक पद्धत मला खूप आवडली, ती म्हणजे इथे पाहुण्यांसाठी खाली गाद्या टाकतात आणि मग त्यावरतीच पाहुणे बसतात. इथे आली आहे नमिता लग्नाच्या आधी ज्या तिच्या विधी करायच्या आहे त्याच्यासाठी. लग्नात खूप विधी होते आणि त्या सगळ्या विधी एका व्हिडिओमध्ये दाखवणं पॉसिबल नव्हतं, म्हणून मी न नमिताच्या लग्नाचा व्हिडिओ हा दोन भागांमध्ये पोस्ट करणार आहे. तिच्या हातातला विडा पाटावर ठेवून आता ती इथे पाटावर बसली आहे. इथे विधी करायसाठी आलाय नवरदेवाचा भाऊ आणि तो आता इथे नवरीचे पाय धुतोय.
इथे लावतोय पायांना कुंकू आणि मग बाकीच्या विधी जसे पंडितजी सांगतील त्याप्रमाणे तो करेल. काही विधी इथे साखरपुड्यात केलेल्या त्याच प्रकारे आहेत, कारण का साखरपुडा पण अर्ध लग्नच असते. इथे तिला टिक्का लावतोय आता तो आणि मग टिक्का लावून झाल्यानंतर इथे तिला दिल्या आहेत साड्या. इथे तिला दिल्या आता ओटीचं सामान. नवरदेवाच्या भावाच्या विधी करून झाल्यानंतर मग इथे पाच बायका येतात आणि मग नंतर पुढची विधी त्या करतात. नवरीसाठी विधी करताना इकडे नवरदेवाकडच्या लेडीज असतात आणि जेव्हा नवऱ्यासाठी करतो तेव्हा मग नवरीकडच्या लेडीज असतात. तिच्या विधी करून झाल्यानंतर मग इथे तिला दिल्यात मुंडावळ्या आणि त्या मुंडावळ्या आम्ही तिला बांधल्या. आणि इथे माझी आई सगळं निरीक्षण करते आणि मला वाटते कदाचित तरी ती हाच विचार करत असेल की सगळं व्यवस्थित पार पडू दे. आणि इथे आता हा हॉल भरला आहे पाहुणे मंडळींनी. नमिताच्या लग्नात आम्ही गीतकार पण ठेवले होते. इथे झाली आहे नवरदेवाची एंट्री. आता नवरदेवाच्या विधी सुरू होतील.
इथे नमितासाठी स्पेशल मंगलाष्टका गायल्या होत्या आणि त्या मला खूप आवडल्या, त्यामुळे मी ती पूर्ण शेअर केली आहे. तुम्ही त्या नक्की ऐका. मला खात्री आहे त्या तुम्हाला पण नक्कीच आवडतील.
सावधान. निमिती सासरीला जाते, मन हुरहुर होते. आई मारुतीची लेका आता सासरीला जाते, मन आतुर होते. बाबा दुर्गादास तुला रे, तुला सगुण पाहते. तुझ्या आठवणी सर्व आमच्या हृदयी वाहते. बंधू अक्षय अजय आपले कर्तव्य धावते. सर्व नाते आज तुला तुला आशीर्वाद देते, आशीर्वाद देते. मित्र मैत्रिणी तुला रे भानवत पाहते, भानवत पाहते, भानवत पाहते. वधूवरं शुभं भवतु. सावधान.
शुभमंगल सावधान. संसाराचा रथ हाकण्या आशिष देल माऊली, पुरी करण्यास मिळाली रवी किरण नमिता. झाले मिलन दोन फुलांचे वाढली प्रेम भावना, उद्धारण्यासी दोन फुला करा संसार साधना. यश देईला प्रभू तुम्हाला लाभे समाधान, कुर्या सदा मंगलम शुभ मंगल. तडहाताचा पाळणा दोन्ही डोळ्याचा करीन रवी कस्तुरी डील कशी वागवली मैना, लाडाची लेक बाई, लाडाची लेक बाई, हर हुंबर साजरी. आज माहेर सोडून कशी चालली सासरी, आज माहेर सोडून कशी चालली सासरी. जीवातला जीवा गेला, जीवातला जीवा गेला, आम्ही तुमच्या हवाली. आता तुम्ही माय बाप तिच्या जीवाची सावली, आता तुम्ही माय बाप तिच्या जीवाची सावली. जीव खालीवर होतो, जीव खालीवर होतो, तुला पाठविता राणी. एका डोळ्यात आनंद, एका डोळ्यामध्ये पाणी, एका डोळ्यात आनंद, एका डोळ्यामध्ये पाणी. शुभ मंगल सावधान.
सावधान.
मंगलाष्टका झाल्यानंतर इथे रवी आणि नमिताने एकमेकांना वरमाला घातल्या आणि नंतर एकमेकांना पुष्पगुच्छ दिले. आमच्याकडे अशी पद्धत आहे की वरमाला झाल्यावर सगळे पाहुणे मंडळी एक एक करून स्टेजवर जातात आणि नवरा नवरीचं लग्न लावतात. त्यात ते तांदूळ घेतात आणि नवरा नवरीच्या डोक्यावर टाकतात. हे माझे आई बाबा, हे आहेत माझे मामा मामी, हे आहेत माझे काका काकी आणि यांना तर तुम्ही ओळखताच, हे आहेत आई.
या आहेत माझ्या आत्या. हा आहे माझा भाऊ आणि वहिनी. हे माझे भाऊजी, ताई आणि तिचा पूर्ण परिवार. हे माझ्या आईचे तीन जावाई. व्हिडिओ बघतायस तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहील. हे आहे दादा आणि ताई आणि हा आहे रवीचा भाऊ आणि त्याची वहिनी. ही आहे माझी बहीण आणि वहिनी. ही आहे रवीची बहीण आणि खरं तर आमच्याकडे असं लग्न लावतात. हे आहे सार्थक, श्राव्या आणि निहाल. ही सानिका, हा माझा भाऊ आणि आईकडची माझी पूर्ण फॅमिली. ही आहे नमिताची नवीन फॅमिली. आणि ते आई निर्वाणीला घेऊन फिरतायत. मी स्टेजवर होती, त्यामुळे निर्वाणीला कोणाला ना कोणाला घेऊन फिरावं लागत होतं. आणि इथे आईचं आणि ताईचं निहालवरून डिस्कशन चालू आहे. लग्नात पण माझा आवाज पूर्ण बसलेलाच होता. रडून बसला का ओढून बसला तेच मला समजत नाही. माझं स्वतःवर लक्ष नसते, पण आईंचं नेहमी माझ्यावर लक्ष असते. आजचा व्हिडिओ एवढाच. आपण लवकरच भेटूया नमिता आणि रवीच्या लग्नाच्या पुढच्या भागात. तोपर्यंत माझे व्हिडिओ बघत राहा, काळजी घ्या. बाय.